नमस्कार, आपण इयत्ता पाचवी विषय parisar abhyas भाग दोन पाठ क्रमांक पाच मानवाची वाटचाल या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. लॅटिन भाषेत डॅश या शब्दाचा अर्थ आहे मानव. लॅटिन भाषेत होमो या शब्दाचा अर्थ आहे मानव. आ. शक्तिमान मानव प्रामुख्याने डॅशमध्ये वस्ती करत होता. शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहांमध्ये वस्ती करत होता. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. हात कुऱ्हाड कोणी बनवली? उत्तर, ताठ कण्याच्या मानवाने हात कुऱ्हाड बनवली. आ. अनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर, माणसाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्याच्या पूर्वजांशी साम्य दर्शविणाऱ्या असतात. या बाबींना अनुवंशिकता असे म्हणतात. प्रश्न तीन, पुढील विधानांची कारणे लिहा. अ. शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. उत्तर एक. आफ्रिका खंडातून आशिया युरोपात केलेल्या स्थलांतरामुळे पर्यावरणातील बदलांशी त्याला जुळवून घेता आले नाही. दोन. बुद्धिमान मानवाच्या समूहाबरोबरच्या संघर्षात त्याचा टिकाव लागला नाही, म्हणून शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. आ. बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. उत्तर एक. बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. दोन. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचनाही विकसित झाली होती. तीन. त्याला लवचिक जीभही लाभली होती, म्हणून बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता.
प्रश्न चार, पुढील शब्दकोडे सोडवा. आडवे शब्द ताट कण्याचा मानव, होमो इरेक्टस. उभे शब्द कुशल मानव, होमो हॅबिलिस. आडवे शब्द ताट कण्याच्या माणसाला डॅश निर्माण करण्याचे तंत्र साध्य झाले नव्हते. अग्नी. आडवे शब्द शक्तिमान मानवाचे औषध सर्वप्रथम या देशात सापडले. जर्मनी. आडवे शब्द बुद्धिमान मानव निरीक्षण व कल्पनाशक्ती यांच्या आधारे डॅश काढू लागला. चित्रे. आडवे शब्द डॅश म्हणजे बुद्धिमान, सेपियन. उभे शब्द कुशल मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा डॅश या देशाच्या परिसरात मिळाला. केनिया. उभे शब्द ताट कण्याचा मानव डॅशसारखी हत्यारे बनवत असे. हातकुऱ्हाड. उभे शब्द बुद्धिमान माणसाला युरोपमध्ये डॅश नावाने ओळखले जाई. क्रोमेनान. उभे शब्द शक्तिमान मानव जुजबी आवाज काढून डॅश साधत असावा. संवाद. आडवे शब्द शक्तिमान मानवाने आपली हत्यारे डॅशपासून बनवली. दगड.